अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
नमस्कार.
आज 21 ऑक्टोबर 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज मेघदूत ते व्हरायटी होती 400 रुपयांनी दिला.
मेघदूत कितवा तोडा होता?
हे पाचवा तोडा.
पाचवा तोडा. किती क्रेट होते?
110.
110.
10.
यंदाचा काय पावसाचा फटका?
पावसाचा फटका बसला ना. कमी झाली म्हणजे मालाला सेटिंग कमी लागली.
कुठून आले तुम्ही? आले कुठून?
आम्ही दौंड काळेवाडी.
दौंड ना, खूप दूर येता.
दूर आहे.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काय सूचना, आता फक्त वेळेवर पट्ट्या द्या, पैसे उधार होत्या ते ठेवू नका मागे पैसे.
बरं बरं, चला, तुम्हाला दिवाळीला शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण.
धन्यवाद.
धन्यवाद.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 21 ऑक्टोबर 2025 रोजी. हो नमस्कार, काय भाव मागतायत?
मागतात 3 रुपये.
3 रुपये. कुठली व्हरायटी? साऊ. कुठून आले? घारगावरून आले. चला, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. व्यापारी भाऊ, जरा दिवाळी जरा चांगले पैसे करा. काय मेघदूत काय भाव आहे?
मेघदूत है 2, 2.25, 250.
आर्यमान?
अरे मान भी जा रहा है 2.75, 3 ऐसा.
108.
108 तो इतना नहीं आया आज मार्केट में.
मार्केट में नहीं आया. दिवाळीच्या शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद बाबा. नमस्कार, कुठून आले?
राशीन.
राशीन. अरे बापरे, खूप लांब आले. काय भाव मागतात आज?
दिलाय दिलाय.
काय भाव दिला?
3.5.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 21 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव 300 350 पर्यंत मिळतो. आपल्यासोबत गणेशराव आहेत. गणेशरावांना जरा विचारूया टोमॅटोचे बाजारभाव आज काय मिळतात.
राम राम.
भूषण साहेब नमस्कार, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
नमस्कार. तुम्हाला पण वाणी साहेब.
काय टोमॅटोला बाजारभाव आज?
टोमॅटो चांगले मला आहे 350 पर्यंत.
चांगला माल.
हो.
मेघदूत?
मेघदूतच, मेघदूतच.
आर्यमान?
आर्यमान आहे 200 250.
काय बाजार वाढतील?
बघू आता दिवाळीनंतर काय होतंय.
दिवाळीनंतर काय होतं? व्यापारी बांधव म्हणतायत दिवाळीनंतर काय होतंय, बाजारभाव वाढतायत का? आज मात्र बाजारभाव 250, 275, 300 रुपयाचा बाजारभाव आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
घोडेगाव.
घोडेगाव, आंबेगाव तालुका. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
काय भाव गेले?
गेले नाही अजून, चालले 250 300.
250-300 रुपये. काय अपेक्षित आहे?
काय 3.5.
3.5 रुपयांनी तरी गेला पाहिजे का? बरं. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी आज त्यांची दिवाळी लक्ष्मीपूजन आहे, 200 250 300 रुपयाचा बाजारभाव मिळाल्यावर शेतकरी बांधवांनी काय करायचं? शेवटी हा नाशिवंत माल आहे, विक्रीला तर आणलाच पाहिजे, नाही विक्रीला आणला तर वावरामध्येच फेकून द्यावा लागणार आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय? आपल्यासोबत जरा व्यापारी भाऊ आहेत. भाऊ नमस्कार, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
साहेब नमस्कार. तुम्हाला पण साहेब.
काय टोमॅटोला बाजारभाव आज?
टोमॅटोला बाजार भाव साहेब आज आहेत ना 150 ते 250 300 पर्यंत.
साऊ गावठी टोमॅटो आता ही 350 रुपये.
350 पर्यंत
काय बाजार वाढतील की नाही?
बाजार साहेब अशी चालते.
असेच राहतील?
लोकल माल जास्त चालू जाते पुढं.
अच्छा, किती दिवस बाजार असेच राहतील?
एक साधारण 10-12 दिवस.
10-12 दिवस. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 21 तारखेला टोमॅटोचे बाजारभाव 200-250 रुपयाचे आहेत. बाजारभाव असेच राहतील असं सांगतायत. आपल्यासोबत व्यापारी भाऊ आहेत. नमस्कार साहेब, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
नमस्कार.
तुम्हाला पण सर.
काय आज बाजारभाव?
अजून काय नाही सांगताय सर, आता जस्ट 5 मिनिट झाले आलोय मार्केटला.
तरी काय कानावर आला असेल ना, काल काय बाजारभाव होता?
हा, काल साव होता 250-300.
आज साऊ एक पोकल 400 रुपयांनी गेलं.
गेला असेल, काय सांगता नाही.
तुमच्याकडे काय, तुम्ही अजून सुरू केलं का नाही?
नाही, अजून नाही, करू 5-10 मिनिटं सुरू.
अच्छा, 5-10 मिनिटांनी सुरू करू.
आयडिया चालू आहे अजून.
आयडिया चालू आहे.
बाजाराचे अंदाज आहे ना त्यांना.
बर बर बर. काय तुम्ही कुठून आले?
माल आम्ही वाघाळ, शिरूर तालुका.
शिरूर तालुका.
हा.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मान.
काय भाव मागतात?
नाही, इकली गाडी अकरा आपलं 311.
311. व्हरायटी कुठली होती?
अरे मान.
आर्यमान. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 311 रुपयांनी आर्यमानचे टोमॅटो विक्री झालेली आहे नारायणगावला आज. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. इरफान भाई नमस्ते, कैसे हो? कैसी है मंडी?
मंडी क्या बोलते, मंडी में आना कि नहीं आना?
काय भाव मागतायत?
हे 200-250 रुपये.
200-250. गावठी टोमॅटो आहेत.
हे सहावी.
हा, ते साऊ टोमॅटो आहे. कितवा तोडा आहे?
हे चौथं थोडं आहे.
किती खर्च येतो लाग एकरी?
1 ते 1.5 लाख रुपये.
आता किती क्रेट आणलेत?
कॅरेट आहे आज, 25 कॅरेट आहे.
25 क्रेट आहेत.
म्हणजे टोटल तसं जास्त आहे.
अच्छा, दोघात. बर बर बर. काय मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय सुचलं ते आता?
काय बाजारभाव वाढेना?
बाजार भाव आहे.
बाजारभाव वाढेना. भाऊ तुम्ही कुठून आले?
मी गारगावरून आलो.
तुम्ही धारगावरून. चला, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
तांब्यावरून.
तांब्यावरनं. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
हा, 250 3.
200 250.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 21 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव 200, 250, 275 रुपयेपर्यंतचे आहेत. माल एक नंबरचा आहे, परंतु बाजारभाव मिळेना. आता हा गजरा माल आहे. दादा नमस्कार, काय परिस्थिती?
नमस्कार. परिस्थिती आज सावला बाजार आहे 300 325 रुपये चांगले मला.
मेघदूत,
मेघदूतला 200 ते 250 रुपये.
आर्यमान 108.
आर्यमान पण 200 250. 108 वरती पण हीच बाजार आहे, 250 रुपये पर्यंत आहेत चांगले.
काय बाजार वाढतील की नाही?
बाजार आता दिवाळीनंतर थोडे वाढण्याची शक्यता वाटते, थोडे 100-200.
दिवाळीनंतर थोडे वाढण्याची शक्यता आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. घारगावरून.
घारगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
सावी.
साऊ. काय भाव मागतोय तो?
330 पर्यंत.
330 पर्यंत. काय अपेक्षित?
पेक्षा आहे आता काय अपेक्षा शेतकऱ्याजवळ काय आहे? दिवाळी व्यवस्थित झाली म्हणजे भरपूर झालं.
बरोबर आहे, किमान दिवाळी व्यवस्थित व्हावी अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांना टोमॅटोचे पैसे अधिक व्हावेत. दांगड साहेब, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
काय टोमॅटोला बाजार भाव आज?
टोमॅटोचे बाजार आज 300 350 रुपये आहेत.
साऊ
साऊ 300 350 रुपये, हायब्रिड 250 300.
बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढण्याची शक्यता कमी आहे, कारण सगळीकडे लोकल मार्केट चालू झालेले आहेत.
अच्छा, लोकल मार्केट चालू झाले, आवक वाढली का?
आवक वाढली भरपूर.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 21 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव 200, 250, 275 रुपयाच्या आसपास आहेत. अधिकचे बाजारभाव मिळावेत अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. माल खूप चांगला आहे, परंतु बाजारभाव त्या मानाने मिळत नाही. भाऊ नमस्कार, किती टोमॅटो आज?
नमस्कार. 100 कॅरेट.
काय भाव मागतात?
300 रुपये मग.
300 रुपये मागतात. काय एकरी खर्च किती आला?
लाखभर रुपये येते ना.
काय मार्केटला सूचना?
मार्केटला काय सूचना नाही, पण रेट वाढायला पाहिजे ना.
अच्छा, रेट वाढले पाहिजे. बरोबर, टोमॅटोचा दर वाढला पाहिजे. एकरी होणारा खर्च आणि मिळत असलेला बाजारभाव त्यामुळे अर्थकारण जुळत नाही. भाऊ नमस्कार, काय भाव मागतात आज?
नमस्कार. आज काय 250 200 तसे आता ही सावी 250 रुपयेच मागत आहे.
250 रुपये मागतात.
हा, शिव सहावा आहे.
कितवा तोडा आहे हा? सहावा तोडा आहे.
हा,
एकरी खर्च किती येतो?
एकरी 1 लाख रुपये.
1 लाख रुपये येतो.
1 लाख.
नवीन काय लागवड वगैरे?
नवीन आता ह्याचीच अशी परिस्थिती चालली, आता नवीन काय लावायची तर?
टोमॅटोला कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव?
तिरंगा आहे, परत ते काय दुसरा हे आलाय लंपी.
टोमॅटोला लंपी.
लंपी आलाय टमाट्याला.
लंपी म्हणजे नेमके काय?
ते वरून खरबुड होते जरा असे पट्टे पट्टे.
अच्छा, खरबुडे होते. जर आपण जरा यांच्याशी गप्पा मारू. भाऊ काय लंपी लंपी?
लंपी म्हणजे असं बॅक्टेरिया असते, आतमधून काळा पडते बुरशी टाईप.
बर बर, चला तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. भाऊ तुम्ही कुठून आले?
तालुका अकोले, अहमदनगर.
अकोले, जिल्हा अहमदनगर.
दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय मार्केट कमिटीला काय इथे सूचना?
सूचना काय नाही, पण मार्केट स्थिर राहावं. एक दिवस 100 वर, 100नी खाली.
बाजारभाव स्थिर राहिले पाहिजे.
हा,
आता व्यापारी म्हणतात पुढे गिराईक नाही, त्याच्यामुळे फटका बसतो.
तर मग घेतला कसा जातो माल?
असं घ्या, कमी दराने घेतात.
माल घेतला कसा जातो? घेते त्यांना पुढे तसंच विकायला ती जी पाहिजे सगळ्यांना सारखं असतं ते.
बरोबर बरोबर आहे.
मंदिर त्यांना पैसे.
व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, तळतळाट घेऊ नका. आपल्यासोबत एक शेतकरी दादा आहे, तर दादांशी गप्पा मारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
जामखेड.
जामखेड.
हो.
किती क्रेट घेऊन आले?
56.
किती वाजता निघाले?
12 वाजता.
काल संध्याकाळी 12 वाजता.
हा, पोहोचलो 7 वाजता.
सकाळी किती वाजता पोहोचले? काय भाव मागतात आज?
काय मागत ते 150 रुपये कॅरेट, 100 रुपये कॅरेट.
वाहतुकीला खर्च किती येतो?
वाहतूक गेले तो 70 रुपये.
काय परवडतं का?
काय परवडून आता काय.
तुम्हाला शेती किती?
शेती आहे 5 एकर.
कुटुंबात कोण कोण असतं?
कुटुंबात मंडळी, मी, 2 पोरं.
मुलं काय करतात?
मुलं हीच करतात आणि काय करतात.
शेती करतात.
मराठी जन्माला आहे का कोण नोकरी?
नोकरी नाही.
हा, आहे का मराठ्याला नोकरी आहे का?
जरांगे पाटलांचे प्रयत्न चालू आहेत ना,
आता प्रयत्न का आम्ही फार मसनात गेल्या हो.
पुढच्या पिढीला होईल फायदा. तर काय
पुढच्या पिढीला आता उपाशी मारायला लागलो तर पुढची जगतील कशाहून?
सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारने शेतकऱ्याकडे बघा मला फक्त, दुसरं काय करू नका.
बरं, काय इथे व्यापाऱ्यांबद्दल काय सूचना?
आता या परिमध्ये पुढे गिरायक नाही, काय बोलावं त्यांना?
पुढे गिराईक नाही, आता काय बोलावं.
का दळून खावा का मग?
चला, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा दादा.
हो हो.
चला, काळजी घ्या. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय मार्केटची परिस्थिती आज?
मार्केट आज आमची गाडी दिली 220 रुपये.
बर, काय सूचना इथे?
काय सूचना काय नाही, मार्केट वाढल्याशिवाय काय सूचना करायची.
आज लक्ष्मीपूजन आहे, आवक कमी आहे.
आज लक्ष्मीपूजन, भाव कमी आहे.
काय दिवाळी निमित्त व्यापाऱ्यांना काय सूचना, काय शुभेच्छा?
दिवाळी निमित्त काय, आता इथून पुढे तर बाजार वाढले पाहिजे, ती व्यवस्थित शेतकऱ्यासनी जरा सुख समृद्धी आली पाहिजे. सरकार तर काही लक्ष देत नाही. निदान शेतकऱ्यासनी हे बाजार भाव तर वाढले तरी समाधान वाटेल ना.
बाजारभाव वाढले तर समाधान वाटेल असं दादा सांगतायत. दादांचं म्हणणं बरोबर आहे. मग आता एक नंबर क्वालिटीचा माल आहे हा, आणि जर याला बाजारभाव मिळत नसेल तर काय म्हणायचं व्यापाऱ्यांना, शेतकरी बांधवांचं दुःख त्यांचं त्यांना माहिती. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
गारगाव.
घारगाव. कुठली व्हरायटी?
अरे माने.
कितवा तोडा आहे?
चौथा पाचवा तोडा आहे.
किती क्रेट आहे?
आता 35 कॅरेट.
काय भाव मागतात?
250 रुपयापर्यंत झाली माझी.
250 रुपयापर्यंत. यंदा लागवड किती हो?
लागवड आता ही संपत आली, नवीन लागवड आता थोडीशी कमी आहे.
काय यंदाचा सीझन?
सीझन चांगला नाही गेला म्हणावा पावसामुळे.
यंदाच्या वर्षी खूप अडचणीचा काळ गेलेला आहे. बरोबर आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे.
जगाचा पोशिंदा बळीराजा टोमॅटोचे अधिकचे पैसे होतील या आशेने मार्केटमध्ये येत असतो, परंतु सध्याचे बाजारभाव पाहता आणि शेतकऱ्याच्या अडचणी पाहता यंदाचं टोमॅटोचं सीझन फेल गेलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतोय. चांगल्या प्रकारचा माल विक्रीला आणलाय, परंतु त्याचा सेल होत नाही. आता या ठिकाणी भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार वाणी साहेब, आम्ही आलो श्रीगोंद्यावरून.
श्रीगोंद्यावरून आले. अच्छा, मला कसं काय ओळखता?
तुमचे व्हिडिओ पाहतो ना.
अच्छा, व्हिडिओ पाहता. बरं बरं. आज काय भाव मागतायत?
काय मागतात? 250, 275.
250, 275. ही कुठली व्हरायटी आहे?
अरे म्हणे.
आर्यमान आहे. किती क्रेट आहे सगळे?
हे 60 आहेत आणि हे 40 आहेत.
बरं बरं.
100.
किती लागवड आहे?
1 एकर आहे.
एकरी खर्च?
खर्च मग येते लाखभर रुपये.
आता एवढं लांब यायला परवडतं?
मग नाही परवडत, पण आता काय करणार?
काय पर्याय नाही.
हा, ठेवण्यासारखी वस्तू नाही.
काय इथे व्यापाऱ्यांना काय म्हणजे काय चूक काय बरोबर?
काय नाही, आता वातावरण तसं आहे, पुढं मागणी नाही.
अच्छा, वातावरणच तसं, बरोबर आहे. सध्या मागणी नसल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव कमी मिळतोय. 200-250 रुपये बाजारभावामुळे शेतकऱ्याचं झालेला खर्च सुद्धा रिकवर होत नाही आणि शेतकऱ्याची आपल्याला नाराजी पाहायला मिळते. जुन्नर तालुक्यातील ह्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून माल विक्रीला येतो, परंतु गिराईक नसल्यामुळे सध्या शेतकरी खूप नाराज आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 21 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. साधारण 5 ते 6 हजारच्या आसपास टोमॅटो क्रेटची आवक झालेली आहे आणि त्याच्यामुळे बाजारभाव थोडेसे कमी जास्त पाहायला मिळतात. म्हणजे साहूजी व्हरायटी गावठी टोमॅटो आहे, या टोमॅटोला बाजारभाव साधारणपणे 200, 250, 275, 300, 350, एखादं वक्कल 400 रुपयांनी विक्री झालेला आहे. नारायणगावचे ही टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे आणि या ठिकाणी टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळतो, खात्रीशीर व्यवहार होतो, अशा प्रकारची व्यापारी बांधवांबरोबर शेतकऱ्यांची धारणा आहे. त्यामुळं आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत आहेत आणि आपल्या पिकाचे टोमॅटोचे चार पैसे जास्त होतील अशी त्याला अपेक्षा असते. सध्याचे बाजारभाव पाहता आणि होणारा खर्च पाहता शेतकरी आदबाट्यामध्ये आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचे संचालक मंडळ यांना आज लक्ष्मीपूजनाच्या दिवाळीच्या बरोबर शुभेच्छा. तुम्ही शेतकरी हिताचे निर्णय नेहमी घेता. सध्या टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेत, या ठिकाणचे व्यापाऱ्यांची संख्या घटलेली आहे. शेतकरी बांधव म्हणतायत माल या ठिकाणी व्यापारी पडून मागतायत. जरा आपण सुद्धा मार्केटमध्ये या, फेरफटका मारा. व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे का, शेतकऱ्यांची काय अडवणूक पिळवणूक होते का, हे सुद्धा एकदा बघा. नारायणगावचे ही टोमॅटो मार्केट आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित आणि एक चांगली मार्केट म्हणून आता या मार्केटचं नाव होऊ लागलेलं आहे. या ठिकाणी व्यापारी बांधवांनो, कुठल्याही शेतकऱ्यांचे पैसे थकवू नका, बुडवू नका. हा जगाचा पोशिंदा रात्रंदिवस घाम गाळत असतो आणि त्याच्या घामाचं दाम नाही मिळालं तर मात्र त्याला प्रचंड मनस्ताप होतो. घरची लक्ष्मी वाट पाहत असते, आपल्या टोमॅटोचे आज चार पैसे अधिकचे होतील, येणारा माणूस येताना भाजीपाला घेऊन येईल, येताना किराणा घेऊन येईल, आपल्याला कपडे घेऊन येईल, आपल्या मुलांना कपडे घेऊन येईल. परंतु सध्याचा बाजारभाव पाहता शेतकऱ्यांचा वाहतुकीचा, तोडणीचा, औषधाचा खर्च हा सुद्धा कव्हर होत नाही. त्यामुळे शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. ह्या जगाच्या पोशिंद्याला ह्या सरकारने, ह्या मार्केट कमिटीने धीर द्यायला हवा. नारायणगावची टोमॅटो मार्केट एक महाराष्ट्रामध्ये निश्चित नावाजलेली आहे, परंतु बाजारभावाच्या संदर्भामध्ये व्यापारी बांधव शेतकऱ्यांना बाजारभाव देताना किंवा टोमॅटो खरेदी करताना शेतकऱ्याच्या मालाची अप्रत्यक्षपणे लुटमार तर होत नाही ना, कमी बाजारभावाने खरेदी करून व्यापारीचा मालामाल होत नाही ना आणि शेतकऱ्यांचे हाल होत नाही ना, हे सुद्धा मार्केट कमिटीनं पाहायला हवं. नारायणगावची ही टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित आहे, निश्चित चांगली आहे. सभापती महोदय, आपण एकदा मार्केटमध्ये किमान महिन्यातनं 15 दिवसातनं एखादी चक्कर मारा, फेरफटका मारा, शेतकऱ्यांच्या सूचना काय आहेत का त्याचाही आढावा घ्या, अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.